तर आज आहे घट विसर्जन. तर हा आहे माझा मिनी ब्लॉग. तर चला आपण जाऊया आता, देवाचं सुरू झालेलं आहे.
तर इकडे आता आरती चालू आहे मंदिरामध्ये. इथे मी परत आहे पाया. आता सर्व इथं जेवून घेत आहेत. तर आज जेवायला आहे आपला नेहमीप्रमाणे डाळ भात भाजी वाटाण्याचे खूप सुंदर जेवण. चला आम्ही चाललो आता विसर्जन करायला. इथे पाहू शकतात आमच्या गावातले कुटुंब आले आहेत विसर्जन करायला घटाचे. तर आता आम्ही गणपती विसर्जन तलावाकडे आलेलो आहोत आणि पाहू शकता तुम्ही काही कुटुंब अर्ध्यांचे विसर्जन झालेले आहे, तिकडे पण सुद्धा दिसत आहेत तुम्हाला. तर इथं बघा विसर्जन केलेले मले. तर इथं बघा कसा फोटोशूट चालू आहे.
तर उड्या मारा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि तुमचा सुद्धा घट विसर्जन होता की भवानी देवी होती ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर बाय बाय.